धुळे येथील शासकीय विश्रामगृहात सापडलेल्या रोकड प्रकरणी अर्जुन खोतकर आणि त्यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल करा. जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. धुळे विश्रामगृह रोकड प्रकरणात ईडीने पुढाकार घेऊन कारवाई करावी, गोरंट्याल. किशोर पाटील हे अर्जुन खोतकरांचे वसुली करणारे पी आहेत, गोरंट्याल यांचा आरोप. किशोर पाटील यांची नार्को टेस्ट केली पाहिजे, गोरंट्याल यांची मागणी. धुळे येथील शासकीय विश्रामगृहात सापडलेल्या रोकड प्रकरणी आमदार अर्जुन खोतकर आणि त्यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचे गुन्हे दाखल करा, अशी मागणी जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली. गोरंट्याल यांनी आज जालना जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. त्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. धुळे विश्रामगृह रोकड प्रकरणात ईडीने पुढाकार घेऊन कारवाई करावी, अशी मागणी गोरंट्याल यांनी केली. दरम्यान किशोर पाटील हे अर्जुन खोतकरांचे वसुली करणारे पी आहेत, त्यामुळे किशोर पाटील यांची नार्को टेस्ट केली पाहिजे, तसेच अर्जुन खोतकर यांचं विधानसभेचे सदस्यत्व रद्द केले पाहिजे, अशी मागणी काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली.
गोंदिया येथे अंदाज कमिटीच्या नावाने पावणे पावणे दोन कोटी रुपये जे हस्तगत झाले, अनिल गोटे साहेबांचा आरोप होता की पंधरा कोटीचा हा मॅटर आहे, ते पाच कोटी त्या दिवशी होते, पण पावणे दोन कोटीच भेटले. यात अंदाज कमिटीत अर्जुन खोतकर आणि त्यांचे स्वीय सहाय्यक जे गव्हर्नमेंटचे असतात किशोर पाटील यांच्यावर हे आरोप झालेला आहे. आम्ही पण आरोप नाही, आम्ही अर्जुन खोतकर आणि किशोर पाटील याच्यावर गुन्हे दाखल केला पाहिजे, मनी लँड्रिंगचा गुन्हे दाखल झाला के- केला पाहिजे, ईडीने त्यात इनिशिएट घेतला पाहिजे, एल सी बीने त्यात इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे आणि अर्जुन खोतकर यांचा सदस्य रद्द केला पाहिजे. यासाठी आम्ही एक निवेदन कलेक्टर साहेबांना दिलं. त्यात प्रमुख म्हणजे जे किशोर पाटील आहे, जे गव्हर्नमेंटचे अधिकारी आणि अर्जुन खोतकरचे पी ए, जेव्हा जेव्हा अर्जुन खोतकर मंत्री असतो किंवा एखाद्या कमिटीचा अध्यक्ष असतो तेव्हा हा पी ए त्यांच्यासोबत असतो. हा पी ए म्हणजे वसुली करणारा पी ए. या वसुली करणाऱ्याने गेल्या कित्येक वर्षापासून खोतकरसोबत काम केलं आणि किती पैसे खोतकरला जमा करून दिलं, म्हणून त्याचे नार्को टेस्ट करा ही आमची प्रमुख मागणी आज दिलेली आहे. पंधरा तारीख ते ज्या दिवस हा प्रकरण घडला घडला त्या दिवसापासून जे सी डी आर असतात किशोर पाटीलचे आणि अर्जुन खोतकरचे, ते सी डी आर गव्हर्नमेंटने पब्लिकच्या समोर आणावे हे विनंती आम्ही केले. आणि ते धुल्यामध्ये जे सी सी कॅमेरे लावलेले आहे, जे पाच सात दिवस जे किशोर पाटील थांबलं ते सी सी कॅमेऱ्याचे फुटेज पब्लिकमध्ये किंवा आम्हाला द्यावे, कारण या तपासमध्ये योग्य आम्हाला सहकार्य भेटेल आणि याची जर एस I टीने इन्क्वायरी केली तर त्यालाही याची मदत होईल. आणि आमची विनंती आहे सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना की आपली प्रतिमा फार चांगली आहे, आपल्याबद्दल लोक चांगला मत व्यक्त करतात. आपण जे दोषी असेल, जे कल्पित असेल आणि ज्यांच्या इशाऱ्याने पैसे गोळा झाले या लोकांची हकालपट्टी आपण करावे. पार्टीचा किंवा सहयोग पार्टीचा म्हणून त्याला घेऊ नका, तुमची फार चांगली प्रतिमा आहे. आणि या अर्जुन खोतकरचे फार मोठे प्रकरण या जालना शहरात आहे, या प्रकरण मी सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला सांगणार आहे.